सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आज खरीप हंगामा आढावा बैठक संपन्न झालेली आहे. दरम्यान यावेळी माणिकराव कोकाटे या बैठकीत चांगले संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. सोलरच्या प्रश्नावरून महावितरणाचे कार्यकारी अभियंत्यांना माणिकराव कोकाटे यांनी धारेवर धरलं. मागेल त्याला शेततळे देतात, मग सोलर का देत नाही असा प्रश्न विचारत माणिकराव कोकाटे बैठकीत चांगले संतप्त झाले.
आपल्याला शेतकऱ्याला काय अडचण आहे द्यायला मला सांगा का हो? डॉक्टर साहेब, शेतकऱ्याच्या संदर्भात आपल्याला काय अडचण आहे का? सोलर शेतकऱ्यांची काय मागणी? शेतकऱ्यांची तुमच्याकडे काही मागणी असेल ना शेतकऱ्यांची काय अडचण आहे? धोरणात्मक काय निर्णय तुम्ही मला सांगा ना. धोरणात्मक काय तुमचा निर्णय आहे? सोलर द्यावं की न द्यावं? मागे त्याला शेतकऱ्याला आपण देतो, मग मागे त्याला सोलर आहे का देत नाही?
दरम्यान खरीप हंगामा बैठकीकरता लाभक्षेत्र विकास अधिकारी, महावितरणाचे अधीक्षक अभियंता अनुपस्थित होते. या गैरहजर राहिलेल्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजवा, मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.